नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ताज्या आणि एकदम फ्रेश हिवाळ्याच्या भाज्या ज्या आलेल्या आहेत ते. तर सगळ्यात आधी आमच्या बाजूच्या ज्या ताई आहेत त्यांच्या घरी कढीपत्ता आणि शेषपत्तीचं झाड खूप मोठं आहे. तर त्यांनी मस्त मला भरपूर असा कढीपत्ता एकदम फ्रेश असा दिला आहे आणि तसंच एक शेषपत्ती पण एक अशी फांदी, छोटीशी फांदी दिलेली आहे. तर बोलल्या ठेवा तुमच्याकडे, तुम्ही नेहमी वापरत राहता म्हणून. आणि असा ओली जेव्हा शेषपत्ती असते ती भाजीमध्ये किंवा राईसमध्ये कशामध्ये टाका तुम्ही, मसालेदार भातामध्ये खूपच छान असा लागतो त्याने. आणि हे एकदम फ्रेश कोथिंबीर, लाल पानांची भाजी आहे ही पण एकदम ताजी आणि फ्रेश आहे. थंडीमध्ये भाज्या म्हटलं की खूपच मस्त अशा मिळतात. हिरवा कांदा वगैरे खूपच छान अशा भाज्या आल्या. गवार पण मस्त होती. आणि वालाच्या शेंगा आहेत ह्या. या शेंगांना तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. आणि एकदम ताजी हिरवी मस्त मिरची पण होती एकदम. बाजारात म्हणजे गुरुवारचा बाजार असतो, खूप छान असं फ्रेश असं भाज्या येतात सगळ्या. फरसबी आणली त्यांनी, रिषभचे पप्पा आणि रिषभ बाजारात गेलेले. कारले आणि वांगे तर इतके छान असे निघाले, त्यामध्ये बी वगैरे काही नव्हतं, खूप छान अशी भाजी बनली त्याची. आणि तसंच भोपळा पण घेऊन आले, बोलले चांगला होता म्हणून. आता सगळ्या भाज्या मी व्यवस्थित आता साफ करून घेणार आहे. स्पेशल मी आज व्हिडिओ त्याचाच बनवला आहे. म्हटलं चला आज सगळ्या हिवाळ्यात मिळणाऱ्या छान ताज्या भाज्या दाखवते. आणि लाल पानांची भाजी बघा काहीच खराब नाही आहे. तसंच बाकी भाज्या आणखी दाखवायच्या राहिल्या, परत नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मेथीची भाजी वगैरे. आता सगळ्या भाज्या मी स्वच्छ अशा साफ करून घेते. तरी मेथी राहिली, मटर राहिले, ह्या फ्लॉवर वगैरे राहिली. मी ह्या सगळ्या भाज्या पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि छान अशी रेसिपी पण दाखवेल. पुन्हा भेटूया, बाय.